नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी मांडवाचा कार्यक्रम चालू आहे. इथं पेडेकर, दशरथ पेडेकर यांच्या घरी मुदखेल इदेवाडीजवळ हा कार्यक्रम आहे आणि हा इथं मांडवाचा कार्यक्रम चालू आहे. आपण पाहू शकता सगळे पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी सगळेच इथं आलेले आहेत. इथं हे आणलेत मांडवासाठी टगळे. टाळ्यांचा मांडव असायचा पूर्वी, आता हे मंडप आल्यापासून टाळ्यांचा मांडव कोणी टाकत नाही, तरी पण हे टाळे वापरले जातात. तर हे 5 प्रकारचे असतात, 5 झाडांचे असतात. त्याच्यापैकी आंबा, उंबर, जांभळ, रुई आणि बोर असे हे 5 पालवी, 5 झाडांचे हे टाळे इथं मांडवावर टाकल्या जातात. आणि इथं हा उपस्थित सर्व समाज बसलेला दिसतोय आपल्याला. आणि इथं हे बघा, जी कलवरी असते त्या कलवरीच्या हाताने हे मांडव टाळ्यावाले ओवाळायचे असतात. तर आता इथं हे कलवरीकडून हे ओवाळायचं काम चालू आहे. आणि हे ओवाळून झाल्यानंतर हे टाळे आपल्याला त्या मांडवाला लावायचे आहेत. मांडवाला जो मंडप असतो त्याला खोसायचे. तर हे त्यांना मांडवावाल्यांना एक नारळ दिला जातो किंवा खोबऱ्याच्या 2 वाट्या दिल्या जातात. आणि अशा पद्धतीने हा इथं मांडवाचा कार्यक्रम चालू आहे.
पाहुणे मंडळी तसेच गावकरी मंडळी सर्वांचं मी पुन्हा एकदा पेडेकर कुटुंबाच्या वतीने सर्वांचा हार्दिक आभार आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा पेडेकर कुटुंबाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
तर हे झाल्यानंतर इथं हा सत्काराचा कार्यक्रम चालू आहे. जे आलेले पाहुणे मंडळी असतील त्यांच्यावर टावेल, टोपी, शाल, धोतर, बंडी जे असेल, कोणाला फेटा असेल त्या पद्धतीने
सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपला अनमोल वेळ असा देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. या विभागातून आलेले सर्वच मान्यवर, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो.
इथं हे मानपान जो म्हणतो आपण, तर हा मानपान कार्यक्रम चालू आहे. इथं सर्व समाज,
या कार्यक्रमासाठी आपल्या विभागातून असलेले सर्व पंचक्रोशीतून आलेल्या सर्वच पाहुण्यांचं सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो.
इथं लांबचे पाहुणे आहेत, गावकरी आहेत, नातेवाईक आहेत, मित्रमंडळी, सगळे सोयरे असे सर्वच या मांडवाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
या कार्यक्रमासाठी आदरणीय ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र नाना हे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचं मी या पेडेकर कुटुंबियांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
आणि त्यांच्यावर हा मानपान देण्याचा कार्यक्रम, टावेल टोपी टाकायचा कार्यक्रम याच ठिकाणी पेडेकर कुटुंबियांच्या घरी चालू आहे. आपण पाहू शकता.
उपस्थित असलेल्या सर्वच पाहुण्यांचं तसेच गावकरी मंडळी, वारकरी मंडळी सर्वांचं पुन्हा एकदा या पेडेकर कुटुंबियांच्या वतीने सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो.
तर असा हा मांडवाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि हा मांडवाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसरा सत्कार होईल, तो जावयांचा होईल.
या ठिकाणी आपल्या.
इथे जे उपस्थित जावई तर त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाईल.
पुनश्च एकदा पेडेकर कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन मांडवाच्या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचं, ग्रामस्थांचं, सर्व वाडीकर मंडळी पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
तर हे आपण पाहू शकता या व्हिडिओमधून.
संयोजक निमंत्रकांना विनंती की आजूबाजूला पाहुणे मंडळी असतील, ग्रामस्थ सर्वांना सन्मानाने मंडपात बसवावं. मांडवाच्या कार्यक्रमात सुरुवात झालेली आहे. पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं आपला जो छोट्याखानी सन्मान केला जात आहे त्याचा कृपया आपण सर्वांनी स्वीकार करावा अशी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती. या ठिकाणी कोलटेंबा गावचे कामगार पोलीस पाटील भास्कर पाटील गोळे यांचाही पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आमच्या मुदखेल ग्रामपंचायतचे माजी सरपंच राजेंद्र पांडुरंग इले यांचाही पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद शाळा मुदखेल येथील निवृत्त मुख्याध्यापक आदरणीय नवले सर यांचाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आदरणीय सामाजिक कार्यकर्ते पांढरे पाटील हेही आवर्जून या कार्यक्रमास उपस्थित आहे. पूर्वक सहर्ष स्वागत. संयोजकांना विनंती आहे की जे पाहुणे मंडळी येतील त्यांना सन्मानाने मंडपात बसवण्यासाठी पाठवावं. आदरणीय मच्छिंद्र पंडित यांचंही या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व उपस्थित पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, नातेवाईक, मित्रमंडळी, सगळे सोयरे यांचा या ठिकाणी मानपान देऊन हा सत्कार चालू आहे. प्रत्येकावर टावेल, टोपी, शाल, काही कपडे जे धोतर, शर्ट हे सुद्धा आणलेले आहेत काही. तर हे असं मानपान या मांडवामध्ये, या मांडवाच्या कार्यक्रमाला इथं हा चालू आहे. आणि इथंच बाजूला जावईसुद्धा बसलेत, त्यांचासुद्धा याच ठिकाणी सत्कार मानपान चालू आहे. तर असा हा मांडवाचा कार्यक्रम या ठिकाणी पेडेकर, दशरथ पेडेकर यांच्या घरी इथं चालू आहे. तर आपण पाहू शकता भरपूर नातेवाईक, सगळे सोयरे याच ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा मांडवाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. तर तो आपण पूर्ण पाहू शकता.
पांडुरंग दशरथ पेडेकर, जयश्री सुभाष, सुभाष नरसू पेडेकर, मंजुळा नामदेव, नामदेव मुरलीधर नाडेकर, गोविंद नागू पेडेकर, शांताराम नागू पेडेकर यांचं देखील पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
<laughs> जावई बापूंचा सत्कार सोहळा या ठिकाणी सुरू आहे. जे जावई बापू या ठिकाणी उपस्थित असतील मांडवाच्या कार्यक्रमासाठी त्यांना विनंती, मी पुनश्च एकदा आग्रहाने नम्रतेची विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचे. पुनश्च एकदा सर्व प्रेक्षक, तमाम ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर या सर्वांचं आपण आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. सत्काराचा कार्यक्रम सुरू आहे. आताच काही पाहुणे मंडळी, ग्रामस्थ या ठिकाणी हजर झालेले आहे. संयोजक सोहळा आहे तो सोमठाणे या ठिकाणी उद्या 1:30 वाजता संपन्न होणार आहे. मी पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं सर्वांना विनंती करेन की आपण त्या विवाह सोहळ्यात देखील उपस्थित राहावं, आवर्जून उपस्थित राहावं. त्यांचा यथोचित असा सन्मान आपल्या पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं करावा अशी आपणास विनंती. मुदखेल ग्रामपंचायतचे माजी सदस्य अशोकराव बांगरे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं देखील पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही आश्रमशाळेतील कर्मचारी, ग्रामस्थ हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष. कृपया जावई बापू जर आताच कोणी उपस्थित झालेला असेल तर आपल्याला विनंती आहे की आपला सत्कार स्वीकारण्यासाठी आपण पुढे यायचंय. संयोजकांच्या विनंतीवरून, निमंत्रकांच्या विनंतीवरून जावई बापूंचा मी नामोल्लेख करतोय. कृपया जावई बापूंना आग्रहाची, नम्रतेची विनंती की आपण जर या ठिकाणी उपस्थित झाला असाल तर कृपया आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे बसून घ्यावं. श्री हनुमंत जडे, जगन तातळे, भाऊराव सुकटे, महादू बुळे, विलास सोनवणे, जितेंद्र डोळस, हिरामन लहामटे, किरण लेंडे, तुकाराम इदे, बाळू साबळे, लक्ष्मण भांगरे.
तिथे माझ्या.
या ठिकाणी व्यवस्थापकांपैकी नामदेव बांगरे, लालू जाधव, लक्ष्मण नाडेकर, बाळू जाधव, सदाशिव दांडे, दशरथ बांगरे, भाऊराव सोनवणे, निवृत्ती जडे, नितीन इदे, संतोष इदे, निवृत्ती जडे. पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं विनंती की ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच आदरणीय कैलासदादा अर्जुन इदे यांनी पुढे यावं, आपला सत्काराचा स्वीकार करावा. संयोजकांना विनंती आहे, पाहुणे मंडळी पाठीमागे उभे असतील किंवा काही ग्रामस्थ, आदरणीय जडे साहेब देखील या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी पेडेकर कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व बहुसंख्येने विविध गावातील पदाधिकारी, गावातील पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, महिला भगिनी, विविध गावचे सामाजिक कार्यकर्ते बहुसंख्येने या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल पेडेकर कुटुंबियांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांना विनंती करतो की आपण याच ठिकाणी जेवणासाठी, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. सर्वांचं यानंतर दाजी
काय करता?
नाही, तंबाखूची नाही गोष्ट. नाही ना, ते बोलावणं आलं तिकडं पार नडाक दऱ्यात घेऊन गेलो आणि तिथून येऊन म्हणलं आता दाढी गिडी करावा, दाढी करायला लागलो, खात नाही त्याच्यामुळे.
आता ये ना, आता इकडं आम्ही दोघंच मॅक नजर ते येतो त्यांच्या नजर मॅक, पण नाही, मॅक काय नाही त्यांच्या काय नाही.
पण नंतर फोन कर रे, मी इकडे मांडवा.
लय.
झालंय का मॅडम? नदीच्या किनारी सहस्र गाव, सर्व मंडळी आनंदाने जेवा बोला की जय.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी मांडवाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व आलेले पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्रमंडळी, सगळे सोयरे हे जेवणासाठी इथे बसलेले आहेत.
फोटो आला ते तिकडे तो.
वाढप्यांचं काम चालू आहे आणि हे जेवण झाल्यानंतर हा मांडवाचा कार्यक्रम संपेल आणि पुढे चालू होईल तो हळदीचा कार्यक्रम. तर तो आपण पुढे पाहू.